हॅलो गाईज, आपण आपण बनवणार आहोत हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी घ्यायची वाळलेली, बेसन पीठ, शेंगदाणे, कांदा, कोथिंबीर आणि बारीक चिरलेलं लसूण आणि मिरच्या. आता आपण मिरच्या आणि शेंगदाणे भाजून घेऊया. तर आता आपण मिरच्या आणि शेंगदाणे भाजून घेऊया. आता मस्त हे भाजलेले आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. आता आपण ह्याला वाटून घेऊया. आता बनवूया आपण भाजी. तेल टाकूया थोडं. आता हे जाडसर वाटून झालेलं आहे. जास्त तिखट नाही बनवलंय मुलांमुळे. हे असं वाटून घ्यायचं. आपण बनवून घेऊया भाजी. तेल टाकूया थोडं. मग घालायची मोहरी, जिरे, बारीक चिरलेलं लसूण, कांदा. आता ह्याला परतून घ्यायचे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये बेसन घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हरभऱ्याची भाजी घालून मिक्स करायचे. आता कांदा लाल झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि एक ग्लास पाणी. आता आपण जे पाणी घातलेलं आहे दोन ग्लास. मग आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे आणि मिरच्या भाजून घेतलेल्या घालायच्या. आता आपल्याला भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. आता आपल्या भाजीला उकळी आलेली आहे.
वरून कोथिंबीर घालायची आहे. आपली भाजी रेडी झालेली आहे. आता आपली ही भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.